Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
खिलाफ वाली घटना है।
आणि तालुके में चर्चा इनके बाजू में ज्यादा है. तालुके में अभी मैं शहर में रहता, इनके बाजू में तालुका है कि इसका कोई उससे मारने को नहीं मारा, police स्टेशन है, सब है बोले.
हाँ, ज्यादा बिल्कुल बिल्कुल।
ये तुमने कायदा काय में हाथ नहीं है, बहुत म्हणजे सब सब.
कायदे का इस्तेमाल करो ना. अरे, कानून व्यवस्था, संविधान बचा कि नहीं बचा?
हाँ.
मुळात तर त्या मुलीची काही कंप्लेंट आहे का?
नाही.
सवाल ही नाही आता.
पक्षाचा
तुम्हाला टीव्हीला नेहमीच बघतो मी, काही विषय नाही.
आमचं सर, आम्ही जाऊन आलो आमदार साहेब सगळे, ते फार कुटुंब दुःखात आहे आणि एकंदरीत सगळ्या लोकांशी आम्ही बोललो इथं आल्यावर, सगळेच हळहळ व्यक्त करतात, म्हणजे सगळ्या समाजाचे लोक.
हां, एकदम बरोबर आहे. सगळे
आणि आमचं मत त्या लोकांच्या मध्ये तो त्या बावस्कर नावाचा एक पोरगा आहे आणि एक तो चेतन नेमाडे नावाचा एक पोरगा आहे.
बरोबर आहे. हां,
तर ह्यांची पण चौकशी झाली पाहिजे.
एकदम 100%.
काय ह्यांचे CDR काढले पाहिजे. तो जाधव ज्याचा तो कॅफे धनंजयचा केलाय ना धनंजयचा
बरोबर आहे. केला, आरोपी केला तो. हां, जेव्हा फिर्यादी आमच्याकडे आले ना, त्यांना एकच नाव माहीत होतं, बरोबर. आम्ही फिर्यादी घेतानाच आम्ही बरेचसे डिटेक्ट केले, ते नाव फिर्यादीत आलेले. फिर्यादीमध्ये आपल्याकडे 5 लोक आले होते आणि 8 ते 10 लोक दाखवलेले होते, बरोबर आहे.
इतर दाखवले इतर 10 ते 12 जण.
आता कॅफेवाल्या पण काल आरोपी केला, त्यांचं जवळजवळ हे काही लोकांचा 12वा दिवस पीसेस आहे आणि काही लोकांचा आता 9वा दिवस चालू आहे, म्हणजे 21 पर्यंत पीसे आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये आपण लाठ्या काठ्या जप्त केलेल्या आहे, 2 बुलेट जप्त केलेले आहे. त्याच्यानंतर
नहीं, वो गाड़ी में जो लाए थे कार में, उसको जमा कर लिए.
वो भी कार का जमा की है. हाँ, <clears throat> कारची साहेब तपासणी केली आहे फॉरेन्सिक टीम आणून.
उसका ड्राइवर जो गाड़ी चला रहा था
केलं, अटक है, अटक है.
अटैक हो गया वो.
हाँ, अटक है.
कब कब किए साहब?
वो तो 11 को हो गया, 11 को 4 किए थे, 12 को 4 किए वापस आरोपी अटक.
अच्छा,
हाँ, आतापर्यंत 8 आरोपी अटक आहे.
फरारी फरारी कौन कौन है फरार?
कॅफेवाला एक फरार आहे झालेला आणि हाँ जो है वो गाड़ी पे लेके जा रहे, वो भी इन्वॉल्व इसके अंदर है.
कैफे वाला.
9 लोक साहेब आतापर्यंत आपल्या गुन्ह्यात आलेले, बरोबर. त्याच्यानंतर CDRच्या आधारे काही तपास करतोय, काही टेक्निकल बाबीच्या पण आधारे तपास करतोय. याच्यामध्ये एक महत्वाचं साहेब का मर्डर सारखा गुन्हा आहे, मॉब लिंचिंग सारखा गुन्हा आहे. तुमचे ॲडव्होकेट पण आले होते आमच्याकडं, त्यांनी फिर्याद वाचलेली, तेव्हा फिर्याद एकदम चांगल्या प्रकारे घेतलेली.
फक्त त्याच्यात मला एकच त्याच्यात हे वाटतंय, ते जे घडली घटना त्याच्यासोबत जे कोणी होतं ना भांडणाचं कारण, ते पण निष्पन्न व्हायला पाहिजे.
हां, बरोबर.
काय आहे, एवढी मोठी हत्या झाली
और वो कौन है वो जिसने बोला वो डुक्कर उक्कर, क्या नाम है उसका?
उसका अजय बाविस्कर
अजय बावस्कर।
त्याच्यात पवन बावस्कर जो आहे ना,
यहाँ पर कांटा ब्रिज के आगे रोड पे अभी।
अजय बावस्कर को अरेस्ट किए गए?
तो
अजय बावस्कर
मर्डरच्या अंदर थोडी हो.
नहीं, मर्डर में नहीं सर।
नहीं, उसने ऐसे माहौल के अंदर जो बोला कि वो डुक्कर है, एक को मारे, अभी बाकी के मारना बाकी है, वो तो कानून व्यवस्था में आ गया ना वो।
अरे अरे
ए जरा रुको रे भाई।
रुको, बंद करो। साजिद भाई, आपने पढ़े क्या?
त्यांच्यावर IT act माझ्या मनात टेन्शन
आप आपको रोड आरसीबी क्या कौन है? मैं
त्याच्यानंतर त्याला जे 4-5 ठिकाणी फिरवलंय
सगळे पंचनामे केले.
हा, तर ते डम डाटा एक काढा तिथला.
ऐका, डमडाटाला बी टाकलेलं आहे.
हा, डम डाटा काढा.
5-6 ठिकाणचे पंचनामे केलेले आहे. कॅफेवरून जो निघाला सोनबर्डीला गेले. सोनबर्डीला गेल्यानंतर इथं गाडीत टाकलं. इथं गाडीत टाकल्यानंतर बेटावद गाव आहे तिथं, ते पवार चहाचं, तिथं थांबले होते. नंतर त्यांनी तिकडं नेलं शेतामध्ये. बेटावद कोणतं गाव, पुढचं गाव कोणतं गाव ते नाही हो,
बेटा
वगारी.
हे बेटावद हे बेटावद आपलं
वगारी पहिले पहिले वगारी.
एक मोठी बेटा होता तिकडं.
खुर्द आहे, ते बुद्रुकला गेले होते. तिथपासून आपण आरोपीकडूनच घेऊन पंचनामा केलेला आहे आणि याच्यात सगळे शासकीय पंचनामे केलेले आहे. काल परवा आपण म्हणजे प्रत्येक वेळा दोन दोन पंच वेगळे घेतो. एकच आरोप एकच पंच घेऊन जास्त काम नाही करायचं. एक दोन ठिकाणी घेऊन परत पंच बदलावं लागतात आपल्याला.
नहीं, अच्छा बढ़िया।
हे
त्याच्यानंतर सलमानचा मोबाईल आपण जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये, बरोबर. काठ्या लाठ्या ज्या होत्या त्या पण जप्त झाल्या. सलमानचे जे कपडे ज्या ठिकाणी टाकले होते ते आरोपीकडून निष्पन्न करून त्या ठिकाणी घेऊन तिथून जप्त केलेले आपण.
सर मेरा दो ही सवाल है आपसे।
हां हां
पहला सवाल ये है कि वो जो कैफे का मालक है उसका मोबाइल आप जब्त कर लो, ठीक है, कारण ऐसा है कि उसी ने सबको कॉल करके बुलाया,
हां, फरार आहे ना. हां, किती दिवस फरार आहे अटक करू. हां, बरोबर आहे.
सीडीआर चेक होने उसका,
और दूसरी बात कि वहाँ के जो सीडीआर जो है वो कौन लोग थे वो आपको सब पता चल जाएगा, कैफे में कौन लोग घुसे और ये क्या चल रहा था।
हाँ, बरोबर. वो दिखे ना, जो दिखे उसको अटक किए सब. आणि कैफे वाला फरार है, उसको गाड़ी पे लेके गए टेबल सीट.
आता माझं
मुख्य आरोपी कैफे वाला ही है, उसने सबको जमा किया।
सुनो, कैफे वहां से जो टेबल सीट लेके गए वो तीनों भी आरोपी डिटेन किए गए. बीच में इसको बिठाया था सलमान को, आगे गाड़ी चलाने वाला भी वही कैफे वाला था, वो फरार है. तो पीछे बैठने जो पीछे बैठा था आदित्य देवरे, सुनो.
उसका भाई है. सुनो ना,
करो ना, उनका उनका सुनो
बोल लो
तुम
बीच में मत बोलो.
पहिले,
देखो यहाँ एक बार जितने खड़े लोग खड़े हैं, तुम बीच में नहीं बात करेंगे
तपास करणार ते.
उनको बोलन दो नहीं.
कोई, अरे तो सब
ठीक है,
तुम
बाहर जाओ।
ठीक.
उनका सुनो पहिले जो बाद में अपन
हा,
बोलिए आप, बोलिए आप, बोलिए।
तर त्याला गाडीवर बसून नेणारा कॅफेवाला होता, बरोबर. मध्ये सलमान बसला होता, माग आदित्य देवरे बसलेला होता. तर आपण त्याच्यातले आदित्य देवरे अटक केलेला आहे. सलमान मध्ये आता सलमान तर नाही आपल्यामध्ये राहिला. जो कॅफेवर मनुष भाई, तो जो कॅफे गाडी चालवणार होता तो इको नाही, मोटरसायकल.
इको गाडी.
मोटरसाइकिल से लाया, बाद में इको में लेके।
मोटरसायकलीवर तिथं नेलं सोनबर्डीकडे, तिथून त्याला बसून इको गाडीत घेऊन गेले, बरोबर आहे?
बराबर.
इको गाडीत जे सोबत होते दोघ जण आतापर्यंत निष्पन्न झाले, कृष्णा तेली आणि सोजवळ तेली, आदित्य तेली, सलमान, त्याच्यात 3 जण अटक झालेले गाडीत नेणारे, बरोबर. त्याच्यानंतर जे गावात होते ते मारणारे 3-4 जण गावचे, ते पण अटक झाले. असे आपल्या ताब्यात 8 आरोपी. कॅफेवाला जो आहे घनश्याम शिवाजी, ऐका, गाडीवर बसून नेणार आहे.
अच्छा, हाँ.
गाडीवर जे बसून घनश्याम तिडा होता, धनंजय तिडा होता, पण धनंजयचा काही रोल नाही, नेलं त्याला बसून त्यांनी नेलेलं आहे. तो घनश्याम शिवाजी माळी हा फरार झालेला आहे, आपल्याकडे निष्पन्न झालेला आहे, तो फरार आहे. जो त्याला गाडीवर बसून नेतोय कोणला, मैताला. ते झाले बाकी असे 8 लोक. आता नवीन जो आरोपी घनश्याम, तो पण आपण निष्पन्न केला आहे. म्हणजे याच्यामध्ये 9 आरोपी पण अटक होऊन जाईल आणि तपासात जेवढे इतर सापडतील ते होईल.
माझं म्हणणं काय आहे, ते तुम्ही करताय चांगलं आहे, आमचं काही म्हणणं नाही, पण इथं सगळ्यात ह्यांना जे उचकवलंय बरं का, तो पवन बावस्कर, चेतन नेमाडे, ह्या सगळ्या 9 आरोपीचे बरं का.
नाव सांगा त्यांनी.
पवन
पवन बावस्कर ने तो वहाँ चौक पे लाके मारा ना घर के सामने.
चेतन नेमाडे बरं का, तुम्ही ह्यांचे CDR काढा आणि त्या पोरांचे CDR काढा.
बरोबर सर.
आणि डम डाटा पण काढा.
बरोबर.
अशी शक्यता आहे, लोकांची इथं चर्चा आहे की हे दोघं त्याला ज्या वेळेला आत्म्यस्थळी नेलं तिथं ते होते, तर तिथला डम डाटा जर तुम्ही काढला तिथं, कारण समोरासमोर कॉल होणार नाही, तर डम डाटा काढला तुमच्या लक्षात येईल. दुसरं, ह्या सगळ्या 9 लोकांचे जे तुम्ही अटक केलं त्या सगळ्या वेळेत ह्यांचे कुणासोबत कॉल झाले ते काढा.
बरोबर.
धनंजयचा तुम्ही संबंध नाही म्हणताय, आम्हाला ठीक आहे, मान्य, पण धनंजयच्या कॅफेवर हे घडलंय तर तिथं हे बसले, त्या मुलीसोबत हा चहा प्यायला बसलाय किंवा कॉफी प्यायला बसलाय, हे त्यांना कोणी कळवलं त्या आरोपीतला जे कोणी असेल XYZ, तर ते एक डाटा काढा. आणि त्याच्यानंतर ह्या 3 लोक जे आहेत, आमचं काय म्हणणं आहे साहेब, आता police स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर, ऐका ना, police स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर घटना घडली, इथंच घडली पलीकडे.
त्याच्यात काय झालं? बरोबर,
तर हे काय तुमच्या जामनेर शहराची फार आमच्या बीडसारखीच बदनामी केली, कारण संतोष देशमुखला मारलं, आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत होतो, ह्याच्यापेक्षा वाईट मारलं, बरं का.
बरोबर. बरोबर.
संतोष देशमुखला तरी 2 तास फिरून मारलं, इथं 5 तास फिरून मारलं. आणि काय होईल, गुन्हेगारावर जर वचक राहिला नाही ना तर हे
घटना घडली, हे काय कोणाला याच्यामध्ये आनंद नाही, काही घटना घडली चांगलं झालं असं काही हा.
सुटतील पोरं. आणि याच्यात आमच्याकडे बरं का साहेब, आमच्याकडे बीडला ज्यावेळेस संतोष देशमुखची घटना घडली, एक जणांनी बॅनर लावला, बाप तो बाप होता त्या आरोपीचा. तसं जो बाविस्कर एक पोरगा आहे तो स्टेटस ठेवतो डुक्करचं, की डुक्कर मारला.
एक डुकरांना मारला, आता अजून
उनको पता police वालों को पता है साहब.
बरं का साहेब, अशा अशा लोकांना तुम्ही 302 मध्ये आरोपी करा असं आमचं म्हणणं नाही, पण IT act मध्ये चिथावणीखोर जर वातावरण खराब करायचं तर ह्यांच्यावर कारवाई.
हे बघा, बरोबर बरोबर, ऐकून घ्या एक मिनिट मेहमूद भाई, ज्यावेळेस ते हे टाकल्यानंतर मला नंबर बी टाकला इथल्याच आपल्या मुस्लिम बांधवांनी, मी त्याला झापलं, माझ्या police भाषेत झापलं. तो म्हणे साहेब चुकलं, त्यांनी डिलीट करून टाकलं लगेच त्यावेळेस. बरोबर, म्हणजे तुम्ही सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ घटना घेतली नाही असं नाही. इकडचे काही पोरं टाकतात तर इकडं बी झापतो. आता काही काही लोकांना नोटीस दिल्या त्याचं कोण आहे?
तिकडे बी साहेब ऐका बरं का कासार साहेब, इकडचे जरी टाकले तरी आम्ही म्हणणार नाही, दोन्ही असो कुणी असो,
हा हा बरोबर.
दोषी कोणी राव?
सामाजिक शांतता भंग करायला जो कारण.
नाही त्यात ऐका, एक नोटीस पण आहे सर. आम्हाला जसं ज्यावेळेस कळतं, आम्हाला पण पोलिसांना गांभीर्य असतं हिंदू मुस्लिमच्या वादाचं. इतर दुसरं जर आपसातलं असेल तर आम्ही थोडंफार
नाही साहेब, तुम्हाला एक सांगू का, हे आहे ना, हे hindumuslim चा विषयच नाही.
अरे ये जो बच्चा था शेख साहब, नहीं नहीं, ये बच्चा
वादच नहीं है, ये कोळपे सर
आता हे
हिंदू मुस्लिम की बात ही नहीं है.
है, ये अपने डीके
सगळे
वो बच्चा तो वहाँ
दादा है,
गणपतीचा अध्यक्ष आहे
के गणपति मंडल का अध्यक्ष था.
किशोर पाटील है,
साहेब, त्या
हा मालूम आहे ना
अब वो उसको मारा इसलिए गया कि वो hindumuslim एकता का प्रतीक था.
गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे.
गणपति मंडल का अध्यक्ष था.
यानी जो मिलाप की बात करेगा वो ऐसे कौन से लोग हैं जो जातिवादी लोग जो जातिवाद को रंग देना चाहते हैं.
मेहमूद भाई, मी त्याच्या घरी गेलो ना जेव्हा, त्याच्यात तिथूनच मला गावातल्या लोकांनी आणि गावात जेव्हा त्याची जनाजा निघाला होता त्याच्यात 201 लोक हिंदू समाजाचे पण होते.
बिल्कुल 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 थे, अभी भी थे.
मला सगळ्यात पहिला ह्या घटनेचा फोन कोणी करावा?
मी होतो त्याच्यामध्ये.
खोडपे सर, डीके दादा, आमचे किशोर पाटील, विश्वजित,
बरोबर
विश्वजीत
आणि ह्या सगळ्या लोकांना तळतळ आहे.
बरोबर बरोबर.
आमच्यापेक्षा जास्त तळतळ ह्या लोकांना आहे. म्हणजे याच्यात हिंदू मुस्लिमचा प्रश्नच नाही.
नाही, विशेष नाही त्याच्यात.
काय आहे, हे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. काही लोक आहेत ना, तुम्हाला मी सांगतो, ठराविक 2% लोक मुस्लिम समाजात नालायक असतात, 2% लोक हिंदू समाजात नालायक असतात.
घटना चुकीची झाली अशी नाही व्हायला पाहिजे.
आमचं म्हणणं आहे, ह्या 2%मुळे 98% लोकांचं जे स्वास्थ्य बिघडतंय ना, तुम्ही ह्यांना समजच देऊ नका.
बरोबर आहे,
जे चिथावणी करतोय ना तो
बरोबर
कारवाई करा.
हिंदू असो मुस्लिम असो, आणून त्याला IT ऍक्टने गुन्हा दाखल करा, नाही तर कमीत कमी 110 करून LCB ला पाठवा.
बरोबर बरोबर बरोबर.
किमान त्याला कळू द्या कायदा काय आहे.
नहीं, आपने उसको दंड डाटी कर ली, ये आपको पता है.
नाही, हे बघा, तुम्हाला एक सांगू का, एक तर मेहमूद भाई, एवढा मोठा गुन्हा घडल्यानंतर जेव्हा कळालं ताबडतोब SP साहेबांना फोन केला.
अयूब भाई आ जाओ, मेंबर
SP साहेब म्हणे मी निघालो. SP साहेब अर्धा तासात आले. अर्धा 20-25 मुस्लिम बांधव होते त्यावेळेस. त्याच्यानंतर मी पहिलं गावात गेलो, ते आरोपी जेवढे भेटले तेवढे मी पहिले टाकून आलो, कारण मला माहित होतं का नंतर अडचण होती काहीतरी त्या दृष्टीने. आणि दुसरं अशा मॅटरमध्ये आणि जामनेर सारख्या ठिकाणी तरी साहेब कायदा सुव्यवस्था मुस्लिम समाज पण बऱ्याच प्रमाणात हिंदू समाज बराच येते, काही होणे आपलं ते पण एक प्राधान्य होतं. त्याबरोबर तपास पण आपल्याला महत्वाचा होता.
ते 100% तुमचं मान्य आहे. पण सर, police स्टेशन पासून 6 तास माणूस जातोय आणि आपल्याला खबर लागत नाही, हे पण आपल्या इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे.
हे महत्वाचं आहे साहेब सगळ्यात, कारण लोकांचा आरोपच हा आहे.
हे आपल्या इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे सर.
6 तास जर त्या आरोपीला
6 तास एखादा माणूस उचलून जातोय आणि ते कळत नाही मोटरसायकलीवर, हे फार
6 तास पोलिसांना काहीच कळलं नाही.
त्या बाजूने उचलला ना.
आपल्यासाठी फेल्युअर आहे. उद्या काय होईल, उद्या ह्या गुन्हेगार आहे ना, बघा आज ते त्यांच्यावर झाले, सुलेमानवर झाले, उद्या ते अजून कुणावर करतील.
बरोबर.
ह्या लोकांना काय जातपंत नाही, ह्यांना एखादा खटकला की ते कुणाच्या बी अंगावर येतील.
ही गुन्हेगारी रोखली पाहिजे.
एकदम बरोबर.
आता आम्ही, मी, साजिद भाई, आम्ही सीएम साहेबाला पण भेटणार आहे, आम्ही वेळ मागणार.
22 तारीख के लिए मुलाकात होना
आम्ही याच्यात SIT मागणार आहे. आम्ही याच्यात फास्ट ट्रॅक
इसमें SIT लगी क्या?
SIT लागलेली आहे ना.
फास्ट कोण आहे, कोण
हाँ,
SIT ला
SIT?
कौन कौन है प्रमुख इसके अंदर?
ॲडिशनल मॅडम आहे,
हाँ,
ॲडिशनल.
DYSP साहेब आहे, मी आहे,
हा,
API एक आहे माझ्याबरोबर आणि एक PS आहे.
अरे बोलवा ना त्यांना, आमदार बिमदार
5 लोकांची SIT साहेब.
आमचे म्हणणं आहे की त्याच्यात एक विशेष सरकारी वकील नेमावा, फास्ट ट्रॅक मध्ये चालावं आणि ह्या आरोपीला
हां हां हां
जामनेरहून आम्ही बसतो, मी जामनेर police स्टेशनला आहे,
मकोकाला लावावा. म्हणजे आता जे
बरोबर आहे, बरोबर
तुम्ही 5 मिनिटात निघून
अटक झाले, जे निष्पन्न झाले 302 मध्ये, त्यांना मकोका लावावा, अशा मागणीसाठी आम्ही पण भेटणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय म्हटलं?
काय माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे.
चालेल ना, हरकत नाही. काल पण आमदार साहेब आले होते आपले, काय नाव आहे,
कसं इकडची तर माहिती घ्यायला पाहिजे.
अबू आझमी.
अबू आसिम आजमी.
साहेब आले होते. त्याच्या पहिले बरेच लोक
काय आता
सांगा SP साहेब.
नहीं, मैं शेख साहब एक बात
वेगवेगळे रुमर्स,
अरे आपण
बोलूं,
एक वेगवेगळे रुमर्स पसरवतात साहेब.
पुण्याहून आलो आहे. हां
हा
काय म्हणतायत की त्याच्या मोबाईलमध्ये काय होतं, फोटो होते मुलीचे, काय होते.
हा.
माझं काय म्हणणं, तो वारलाय बरं का, त्याच्या मोबाईलमध्ये कुणी टाकले काय माहित नाही, पण जरी असतील, चुकला असेल तो बरं का, तर त्याला काय
बरोबर.
तुम्हारी कानून व्यवस्था है ना.
आहे, त्याला दोन झापडा मारायच्या, तिथून police स्टेशनला आणायचा, तुमच्या हवाली करायचा, मुलींनी कंप्लेंट द्यावी.
शेवटी कायद्याचं महत्व आहे ना.
मग police स्टेशन आणि कोर्ट बंदच करावं लागेल ना, जीवच
कायदा हातात नाही घ्यायचा.
मैं निकल रहा, मैं एक बार बोल के निकलता, मेरे को जाना।
मारायचे म्हणले. हा,
देखो साहब, घटना जो हुई वो इंसानियत को शर्मसार करने वाली घटना है और इसमें कहीं ना कहीं शक police के ऊपर आ रहा है जनता का.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे.
लोगों का ये बोलना है कि 5 घंटे उसको मारा गया, police डिपार्टमेंट कर क्या रहा? SIT के अंदर आप है, लोगों का आप पे भी आरोप है कि आप SIT में रहने के बाद में उनको न्याय मिलेगा उसकी गारंटी नहीं है.
बरोबर
ये साफ साफ बात है. मैं आपको सिर्फ इतना बोलने आया कि अधिवेशन के अंदर ये विषय मैं उठाऊंगा, इसलिए आप इसकी तैयारी पूरी कर लो.
बरोबर आहे,
अगर आप यहाँ सही जवाब नहीं देंगे तो आपको अधिवेशन में आके जवाब देना पड़ेगा.
बरोबर.
और ये कायदा जो टूटा हुआ है, ये police के अंदर आके तुम्हारे थाने से नजदीक कैफे है, यहाँ से बच्चे को उठाया जाता, उठाने के बाद में जगह जगह उसका पोस्टमार्टम किया जाता, उसको मारा जाता, उसके घर के गांव के सामने लाके उसको मारा जाता. और जो बावस्कर करके जो आरोपी है उसने गांव में लाके मारा, 10 लोगों ने उसको देखा, तुमने अभी तक उसको उठाई नहीं. उसके पीछे क्या राजकीय दबाव है, क्या तुमको भारतीय जनता पार्टी का क्या दबाव है, हमको पता नहीं.
नाही, दबाव तर काय, दबाव त्याचा विषयच नाही ना काही.
लेकिन एक बात सुन लो, मैं आपको साफ बोल रहा हूं कि ये विषय हम पचने देने वाले नहीं है और ये विषय को मैं खुद हाउस में उठाऊंगा. अगर आप जो भी चार्जशीट बना रहे हैं, ये एक एक चार्जशीट का एक एक पन्ना मैं आपसे पढ़वाने लगाऊंगा वहां पर, और वहां मेरे से ज्यादा विषय के लोग बैठे हुए हैं.
बरोबर आहे,
मैं आज अकेला एक कांग्रेस का आमदार नहीं, पूरे 16 कांग्रेस के आमदार, राष्ट्रवादी के पूरे आमदार, हम सब लोग मिलकर, उबाठा के लोग, हम सब लोग मिलकर, अघाड़ी के लोग, हम आपसे बात करेंगे.
बरोबर.
इसलिए आपको जो भी करना है आप दिमाग में रख के करो.
फॅक्टला
किसी राजकीय दबाव में आके अगर आपने चार्जशीट गलत बनाई और उन लोगों को छोड़ने का जरा सा भी लूज बॉल छोड़ा तो आप यकीन करो कि मैं ये डिपार्टमेंट को चैन से नहीं बैठने दूंगा, खासतौर से आपको, क्योंकि पूरा आरोप आपके ऊपर है, आपके रहते हुए ये घटना हुई.
देखो मैं तो एक बरोबर बरोबर आहे.
आप थाने में रहते हैं, यहाँ गांव के अंदर बच्चा मार खाता है और यहाँ से उठा के उसको वहां लेके जाके वहां फिर मारते, इतना मारते कि वो दम तोड़ देता, उसके बाद में आपको पता चलता। तो आप थे कहाँ, किधर थे आप? कानून व्यवस्था कैसी चला रहे?
बात बराबर है आपका, लेकिन police को तो
अरे police को मालूम क्यों नहीं पड़ रहा? बाकी गांव को मालूम पड़ रहा, police को पता नहीं चल रहा।
बाकी काम भी देखना पड़ता ना।
मेरा तो ये आरोप है कि ये आपको पता था घटना होने वाली है, इसलिए आप फोन बंद करके बैठे थे।
याने काय
नहीं, ऐसा नहीं होता।
ये आरोप है और ये आरोप मैं तुमको सिद्ध करके दिखाऊंगा अधिवेशन के अंदर और आपसे सवाल करूंगा कि तुम 5 घंटे कहाँ थे जब तुम्हारे थाने क्षेत्र में घटना घट रही थी। जिस तरह ये जांच चल रही है, ये किसी भी राजकीय दबाव में आके यहाँ के जो थाना इंचार्ज है बायस्कर, ये थाना इंचार्ज ये राजकीय दबाव में आके ये जांच पूरी नहीं कर रहे। क्या नाम है इनका? खासकर जो थाना इंचार्ज है, जिनके थाने में खड़े रह के मैं बाइट दे रहा हूँ, मेरा आरोप है और मैं अभी उनको बोलकर आया कि आने वाले अधिवेशन के अंदर आपने एक एक चार्जशीट का पन्ना मैं तुम्हारे से पढ़ाऊंगा। वहाँ पर आरोपी कौन है, किसके आरोपी है, किसका ड्राइवर है, किसका ड्राइवर नहीं है, वो कैफे वाला कौन है, वो बायस्कर, क्या नाम है उसका, वो पवन वास्कर, वो आके दिन दहाड़े मारता है इसी थाने के क्षेत्र में, वो कैफे चलता है और वहाँ से उसको बच्चे को उठाया जाता और 5 जगह लेकर के उसको मारने के बाद में उसको इतना मारा जाता कि उसकी जान चले जाती। ये चल क्या रहा है? वो जो बच्चा था वो hindumuslim एकता का प्रतीक था। पिछले साल गणेश उत्सव मंडल का वो अध्यक्ष था उस गांव का। गांव के सारे लोग रो रहे, हिंदू मुसलमान सभी लोग परेशान है कि ये कौन लोग हैं जो इस देश की, इस गांव की गंगा जमुना तहजीब खराब करना चाहते हैं। तो उसके पीछे राजकीय दबाव है और ख़ास तौर से police डिपार्टमेंट पे मेरे को तो शक है। जिस तरह ये थाना इंचार्ज अभी बात कर रहे थे, ये पूरी तरह थाना इंचार्ज किसी राजकीय दबाव में है। उनका राजकीय दबाव आने वाले अधिवेशन के अंदर हम निकालेंगे। अगर इसकी कार्रवाई बराबर नहीं हुई तो एक जन आंदोलन होगा जलगांव जामोद के अंदर। पूरी कांग्रेस कमेटी, पूरी इमरान प्रतापगढ़ी जो अल्पसंख्यक के हमारे अध्यक्ष है वो आएंगे, उनके नेतृत्व के अंदर यहाँ बहुत बड़ा जन आंदोलन किया जाएगा। मैं आज फिर एक बार चेताने आया थाना इंचार्ज को कि आप चार्जशीट पक्की बनाओ। वो किसी नेता का ड्राइवर है जिसने ये मारा, वो नेता को भी हम कटघरे में खरीदेंगे। कानून बड़ा है, कोई नेता बड़ा नहीं होता। बाबा साहब का लिखा हुआ संविधान अभी हमारे पास में जिंदा है। वो संविधान के माध्यम से इस बच्चे के साथ में जो अन्याय हुआ, आज एक के साथ में हुआ, कल 10 के साथ में होगा। इसलिए ये परंपरा यहीं ख़त्म करनी होगी। ये महाराज छत्रपति शिवाजी महाराज, शाहूजी महाराज, महात्मा फुले और अम्बेडकर साहब का महाराष्ट्र है। ये महाराष्ट्र के अंदर मॉब लिंचिंग इसलिए पूरे महाराष्ट्र के लिए शर्मसार बात है ये। इसलिए ये घटना कहीं ना कहीं रुकनी चाहिए।
सर, एसआईटी की स्थापना हो गई है, क्या उस पर आपका विश्वास है? क्योंकि एसआईटी ने जो है।
बिल्कुल, जो एसआईटी लागू हुई उसके अंदर खुद थाना इंचार्ज है। ये थाना इंचार्ज के क्षेत्र में घटना होती और वो एसआईटी के अंदर वो थाना इंचार्ज है तो वो क्या न्याय देगा? मेरा आरोप है, मेरी अधिकारियों से विनती है आपके चैनल के माध्यम से कि एसआईटी के अंदर थाना इंचार्ज को निकाला जाए।
नेमकी किती क्रूर घटना आहे आणि काय मागणी आहे तुमची?
सुलेमानच्या घरी आम्ही भेट दिली आणि अतिशय निर्घृणपणे, म्हणजे संतोष देशमुखच्या देखील पुढचं वर्जन जर कुठं झालं असेल तर ते जामनेरमध्ये झाले. अतिशय निर्घृणपणे त्यांना मारलंय. police स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर एका पोराला उचलून नेतात, 6 ठिकाणी मारहाण करतात, 5 तास फिरून मारहाण करून हाल हाल करून उघडं नागडं करून त्याच्या पायाचे नखं काढून त्याच्या तोंडावर लघुशंका करून त्या ठिकाणी मारलं जातंय. आणि पोलिसांचा कुठलाही धाक हा आरोपीला नाही, याच्याहून हे पोलिसाचा अपयश आहे. आणि मुळात सगळ्या जामनेरमध्ये त्याच्या नातेवाईकामध्ये ज्या नावाची चर्चा आहे, जो पवन बावस्कर किंवा चेतन नेमाडे हा कोणत्या मंत्र्याच्या गाडीच्या ड्रायव्हरचा पोरगा आहे, पवन बावस्कर इथल्या मंत्र्याचा राईट हँड आहे, मग त्यांच्या दबावाखाली त्यांची नावं घेतली जात नाहीत का? आम्ही आता पोलिसांना विनंती केली की तुम्ही याच्यात निपक्षपातीपणे चौकशी करा, कुणी नसल तर त्याला गोवू नका, पण त्याचा जो मास्टर माइंड आहे ज्याच्या बळावर, मला सांगा हिंमत कशी होते हो, police स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरून एक पोराला नेऊन 5 तास हाल हाल करून जीव मारायची. आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला देखील भेटणार आहेत, माननीय पवार साहेबाला देखील भेटणार आहेत आणि मुख्यमंत्र्याला आम्ही मागणी करणार आहेत की या सगळ्या आरोपीला मकोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई अगोदर करा. या त्यातमध्ये SIT नेमताना इथल्या अधिकाऱ्याची SIT नको, कारण इथल्या अधिकाऱ्याच्या SIT वर इथल्या मंत्र्याचं प्रेशर आहे, इथल्या घरगडीसारखे ते काम करत असं सगळ्या लोकांचं मत आहे. तर एक डायरेक्ट IPS Pankaj Kumawat सारखा त्याच्या नेतृत्वाखाली SIT करा. तो जो पवन बावस्कर आणि चेतन नेमाडे यांना कोणत्या मंत्र्याच्या डोक्यावर यांच्या हात आहेत म्हणून police त्यांना हात लावायला घाबरतायत, हे देखील समोर आलं पाहिजे. आणि याच्यात फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालावा. विशेष सरकारी वकील कुटुंबाशी चर्चा करून त्याची नेमणूक पूर्ण वेळ या केससाठी व्हावी, जेणेकरून परत अशी घटना घडू नये यासाठी आम्ही मागणी करणार.
खरं तर सर, काही संशयित आरोपी जे आहेत ते एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते असं माहिती समोर येते, त्या संदर्भात काय?
एखाद्या काय गिरीश महाजनांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत, नेमाडे हा गिरीश महाजनांच्या गाडीवरच्या ड्रायव्हरचा पोरगा, तो बावस्कर हा गिरीश महाजनांचा राईट हँड, हेच संशयित आरोपी आहेत. आणि ह्या संशय संबंध जामनेर तालुक्याला आणि संबंध जळगाव जिल्ह्याला आहे आणि त्याच्यावर पोलिसांना हात टाकायला घाबरतात, कारण ह्यांच्या डोक्यावर मंत्र्याचा हात आहे. पण याच्यातून एवढी क्रूर हत्या करणाऱ्याच्या मागचे मास्टर माइंड हे सुटता कामा नयेत. ही आमची माननीय मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुमच्या लाडक्या मंत्र्याच्या मतदारसंघात दिवसा, फडणवीस साहेब दिवसा 5 तास police स्टेशनच्या नाकाच्या खालीहून आरोपीला उचलून नेतायत. अरे काय चाललंय?
कायद्याचं राज्य राहिलं की नाही? इंग्रजाच्या काळात एवढा माज मस्ती कधी केली नाही, एवढी माज मस्ती तुमच्या काळात व्हायला लागली. तुम्ही काय झोपा काढताय काय? आज एक सुलेमान मेलाय, उद्या ह्या लोकांना रोखलं नाही तर हे अनेक मुर्दे पडतील ह्या जामनेरमधले. म्हणून फडणवीस साहेब, तुमची नैतिक जबाबदारी आहे की जरी तुमचा लाडका मंत्री असला तर याच्यातले सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, त्यांच्यावर मकोका लागला पाहिजे, तपास योग्य दिशेने झाला पाहिजे, चार्जशीट योग्य झाला पाहिजे. कारण 302 मध्ये शिक्षा होण्याच्या अनेक तरतुदी, जन्मठेपेची शिक्षा आहे, मरेपर्यंत जन्मठेपे आणि फाशी आहे. आरोपीने कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मारलंय आणि कशा पद्धतीने तुम्ही तपास करताय याच्यावर ही शिक्षा होत असते. जरी सरकार तुमचं असलं तरी तुमच्या प्रत्येक कागदावर आमचं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे तपास करताना हा पारदर्शक करावा ही आमची सरकारला विनंती आहे.